श्री गुरुचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः। श्री गुरुदेव दत्तात्रेय चरणारविंदाभ्यां नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः। गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्रोते व्हावे सावधान. गुरुचरित्राध्याय 52. ऐकोनी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै. सेवोनी गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत. अंगी धर्म पुलकांकित रोमांचही उठती. कंठ झाला सद्गदित, गात्रे झाली संकपित. विवर्ण भासे लोकात, नेत्री वाहती प्रेमधारा. समाधी सुखे न बोले, देह अणुमात्र न हाले. सात्विक अष्टभाव उदेले नामधारक शिष्याचे. देखोनी सिद्ध सुखावती, समाधी लागली यासी म्हणती. सावध करावा मागुती लोकोपकारा कारणे. म्हणोनी हस्ते कुरवाळीती, प्रेमभावे आलिंगिती. देहावरी ये ये म्हणती, ऐक बाळा शिष्योत्तमा. तू तरलासी भवसागरी, रहासी ऐसा समाधिस्थ जरी. ज्ञान राहील तुझ्या उदरी, लोक तरती कैसे मग. या कारणे अंतःकरणी दृढता असावी श्रीगुरुचरणी. बाह्य देहाची रहाटणी शास्त्राधारे करावी. तुवा विचारिले म्हणोनी आम्हा आठविली अमृताची वाणी. तापत्रयाते करी हानी ऐशी अनुपम्या प्रगटली. तुझमुळे आम्हा आठवले, तुवा आम्हा बरवे केले. त्याही एकाग्रत्वे ऐकिले, आता हेच विस्तारी. नामधारका ऐशिया परी, सिद्ध सांगती परोपरी. मग तो नेत्रोन्मिलन करी, करजोडोनी उभा ठाके. म्हणे कृपेचे तारू, तूची या विश्वास आधारू. भवसागर पैल पारू, तूची करिसी श्री गुरुराया. ऐसे नामधारक विनवीत, सिद्धाचे चरणी लागत. म्हणे श्री गुरुचरित्रामृत अवतरणिका मज सांगा. या श्री गुरुचरित्रामृती अमृताहुनी परमामृती. भक्तजनाची मनोवृत्ती बुडी देवोनी स्थिरावली.
अतृप्त आहे अजुनी हेची कथा पुन्हा सुचवोनी, अक्षयामृत पाजुनी आनंद सागरी मज ठेवा. बहु औषधींचे सार काढून त्रैलोक्य चिंतामणी रसायन संग्रह करीती विचक्षण तैसे सार मज सांगा. ऐकोनी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धाची या मना, म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहो श्री गुरुचरित्री. श्री गुरुचरित्राची ऐका सांगेन आता अवतरणिका, प्रथमपासुनी सारांशनिका 52 अध्यायापर्यंत. प्रथमाध्यायी मंगळाचरण, मुख्य देवतांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ताप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती, चारी युगांचे भावकथिती, श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका अमरजा संगमा, श्री गुरुनेती आपुले धामा, अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनसूयेप्रती छळावया त्रैमूर्ती येती, परितियेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रेय धरी स्वये अवतार पिठापुरी, श्रीपाद श्रिया वल्लभधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोकर्णी, विघ्नेश्वरे विघ्न करुनी स्थापना केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत, चांडाळी उद्धरली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीव देत होती तया प्रती गुरुकथा सांगती, शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करीती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरुराज्य देती, दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वधिती श्रीगुरु येऊन, ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी, नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी माते प्रती ज्ञानकथुनी पुत्र देती, काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची.
माता पित्यांते करंजपुरी भेटोनी येती गोदातिरी. कुक्षी व्यथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाचे करुणी शासन सायन देवास वरदान देती श्री गुरु कृपा करून 14व्या अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्यांप्रती यात्रे दवडोनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मण गुरुभक्ती कथुनी दिधली ज्ञानशक्ती श्रीगुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदोनी करी अर्पण त्यास श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटोनिया दरिद्रियाचा कुंभ दिधला हेमाचा वर्णिला प्रताप श्रीगुरूचा अष्टादशाध्यायात. औदुंबराचे करुणी वर्णन योगिनीस देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकोनविशी श्री गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दबडून पुत्र दिधले तिजला दोन एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकविशी प्रेत आणिले औदुंबरापाशी श्रीगुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दरिद्र्या घरी घेती त्याची वंध्या महिषी होती तीस करून दुग्धवती 22व्यात वर दिधला. 23व्यात श्रीगुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्रीगुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे गुरुपाद पद्मा 24व्यात वर देती. म्लेंछा पुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊन सांगाती गुरुपाशी आला पंचविशी. 26व्यात तया ब्राह्मणा श्रीगुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वादकल्पना परिते उन्मत्त नायकती. 27शी आणोनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करोनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. 28शी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देऊनी पतितावस्था गृहाप्रती दवडिला.
29 भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिता गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयांतची. त्रिशाध्यायी पती मरता तयाची श्री करी बहु आकांता तीस श्री गुरु नाना कथा कथून शांतऊ पाहती. 31व्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रियेते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्रीगुरुस झाली नमस्कारिती आशीर्वाद देओनी तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघे जण वैश्यवेश्येचे कथन करीती राया ते परस्पर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. 35 प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत आणिक सोमवार व्रत सोमंतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना कंटाळुनी धरिती श्रीगुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्रीगुरु तयांते. 38 भास्कर ब्राह्मण तिघांपुरते आणिले अन्न जेविले बहुत ब्राह्मण आणिक गावते शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वंध्या होती तीस दिधली पुत्र संतती 39वे अध्यायी. नरहरी करवी शुष्क काष्टा अर्चवनी दवडिले त्याच्या कुष्टा शबर कथा शिष्यवरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायंदेवा हस्ते घेती श्रीगुरुसेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्रकलत्रेसी सायंदेव येऊनी करीती श्रीगुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंत व्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायंदेवा प्रत सांगोनी व्रत करविती. 44 तंतुकार भक्तासी श्रीपर्वत दाऊनी क्षणेसी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाची कथियेली. 45 कुष्टी ब्राह्मण आला तुळजा पुराहून त्याला करवनी संगमी स्नान कुष्ठनासोनी ज्ञान देती.
कल्लेश्वर हिपरगे ग्रामास श्रीगुरु भेटती नरहरी कवीस, आपुला शिष्य करीती त्यास 46 अध्यायी. 47 दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती 7 जण, तितुकी रूपे धरुनी आपण गेले मठीही राहिले. 48 शूद्र शेती त्याचा जोंधळा कापुनी टाकीती, शतगुणे पिकवूनी पुढती आनंद विले तयाते. 49 श्रीगुरुमूर्ती अमराजा संगम महात्म्य कथिती, आणि कही तेथे सांगती कुष्ठदेवार्जिती रत्नाबाईचे. म्लेंछाचा स्फोटक दवडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती, पुढे श्री पार्वती भेटो म्हणती 50वे अध्यायी. 51 52 गुरुमूर्ती देखोनिया क्षिती पाप प्रवृत्ती, उपद्रवितील नाना याती म्हणून गुप्तरूपे राहावे. ऐसा करुनी निर्धार शिष्यांसी सांगती गुरुवर, आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकुनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न, शोक करीती आक्रंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतुके पाहुनी श्री गुरुमूर्ती वरदहस्ते तया कुरवाळीती, मद्भक्तजनी धरा आसक्ती मठदामी राहुनिया. ऐसे बोधुनी शिष्यांसी गुरु गेले कर्दळी वनासी, नाविक मुखे सांगून गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र, त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका, श्री गुरु गेले वाटती लोका गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले, भक्तजनाला जैसे पाहिले तैसेच भेटती अद्यापी. हे अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे त्याला, जैसा भावार्थ असे आपुला तैशी कार्ये संपादिती. नामधारका शिष्य भला अवतरणिकेचा प्रश्न केला, म्हणून इतिहास सारांशाला पुन्हा वदलो सत्शिष्या. पूर्वी ऐकिले असेल कानी त्याते तात्काळ येईल ध्यानी, इतरा इच्छा होईल मनी श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी ही अवतरणिका जाण तुझ कथिली कथांची खुण, इथे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरतसे. ऐसे वदे सिद्धमुनी नामधारक लागे चरणी, विनवी तसे कर जोडुनी तुझे वचने सर्व सिद्धी.
आता असे विनवणी, श्री गुरुसप्ताह पारायणी किती वाचावे प्रतिदिनी, हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका, तुवा प्रश्न केला निका, परोपकार होईल लोका, तुझ्या प्रश्ने करुनिया. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, सौख्य होय इह परत्र, दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथास्थिती, शुचिर्भूत होऊन शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य. दीनशुद्धी बरवी पाहून आवश्यक स्नानसंधा करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवल्लयादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्रीगुरूंचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसापासून बसायवया असावे एकस्थान, अतत्वार्थ भाषणी धरावे मौन, कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान, देव ब्राह्मण वडिलांबंदून पूर्वोत्तर मुख करून वाचनी आरंभ करावा. नवसंख्या अध्याय प्रथम दिनी, 21 पर्यंत द्वितीय दिनी, 29 तृतीय दिनी, चतुर्थ दिवशी 35, 38 पर्यंत पाचवे दिनी, 43 वरी सहावे दिनी, सप्तमी 52 वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण करावे उत्तरांग पूजन श्रीगुरूंते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन, रात्री करावे भूमिशयन, सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्ती दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्रीगुरुदर्शन, भूतप्रेतादी बाधा निरसन होवोनी सौख्य होतसे. ऐसे सिद्धाचे वचन ऐकोनी नामधारक लागे चरणी, म्हणे बाळाची आळी पुरवोनी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती वंदुनी पायी, श्रीगुरु केली बहुनवलाई, बाळका अमृत पाजी आई तैसे आम्हा पाजिले. प्रति अध्याय एक ओवी, ओविली रत्नमाळा बरवी, मनाचे कंठी घालिता पदवी सर्वार्थाची पावती. सिद्धांचे वचन रत्नखाणी, त्यातून नामधारक रत्ने आणि, 52 भरोनी रांजणी भक्त याचका तोषविले. किंवा सिद्ध हा कल्पतरू, नामधारके पसरिला करू, यांचा करोनी परोपकारू भक्तांकरिता बहु केला. किंवा सिद्धमुनी बलाहक, नामधारक शिष्य चातक, मुख पसोरोनी बिंदू एक, मागता अपार वर्षला। तेणे भक्ता अभक्ता फुकाचा, सकळा लाभ झाला अमृताचा, हृदयकोशी खळजनांचा, पाषाण समयी पाझरे। श्री गुरुरायांचे धरू चरण, सिद्धमुनी ते करू वंदन, नामधारका करू नमन, ऐसे करी नारायण। श्री गुरुरूपी नारायण, विश्वंभरा दिनोद्धारणा, आपणा आपुली दाऊनी खुणा, गुरु शिष्य रूपे क्रीडसी। इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विपंचाशदध्यायसारे अवतरणिका नाम 53तमोऽध्यायः। श्री गुरुदत्तात्रयार्पितमस्तु। शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु।